नमस्कार, आपण बोल स्टार महाराष्ट्र न्यूज. आज आपण आहोत कळवण तालुक्यातील वडाळे वणी या ठिकाणी आणि या ठिकाणी अतिशय भीषण अशी पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आणि येथील जे जवळजवळ आज या जी आपण बघू शकतो, माझ्या पाठीमागे जल जीवन मिशनची विहीर आहे आणि ती विहीर पूर्ण होऊन 2 वर्ष झालेले आहे. मात्र 2 वर्षात त्या वडाळे गावामध्ये अद्याप पाणी पोचलेलं नाही, कारण जे इथले स्थानिक शेतकरी आपल्या स्वतःच्या मतलबासाठी जी पाईपलाईन आहे ती कट करून आणि पाणी आपल्या स्वतःच्या शेतीसाठी वापरलं जातं, मात्र ते गावाला प्यायला पाणी मिळत नाही. आणि तेथील काही गावातील नागरिकांनी देखील सांगितलेलं आहे का आम्हाला पाणी संदर्भात मोठा भीषण टंचाई, भीषण पाणी टंचाई जाणव निर्माण झालेली आहे आमच्या गावामध्ये. आम्ही विकत टँकर आणून पाणी घेत असतो, असे देखील त्या नागरिकांनी सांगितले आहे. आणि तरी देखील जी ग्रामपंचायत बॉडी आहे, भाऊसाहेब आहेत, इथले भाऊसाहेब 2 महिन्यापासून रजेवर आणि जे अतिरिक्त चार्ज दुसऱ्या भाऊसाहेबांकडे आहे आणि इथले जे सरपंच आहे ते देखील गावावरती नाही. गेले 2 ते 3 महिन्यापासून सरपंच देखील या ठिकाणी गावावरती नाही. त्यामुळं नेमकं गाव कारभार अशी परिस्थिती झाली आहे का गाव वडाळे वणीचा गाव कारभार रामभरोसे झालेला आहे. इथले उपसरपंच देखील उपस्थित राहत नाही. जे 2-3 सदस्य असतात ते असतात, मात्र सदस्यांना आणि उपसरपंचांना कुठलाही अधिकार नसतो. ते फक्त ते असतात. मात्र जे सरपंच गावाचा मेन माणूस सरपंच 2 ते 3 महिन्यापासून गावामध्ये नाही, तर त्या गावाची काय परिस्थिती होत असणार आज आपण कल्पना देखील करू शकत नाही. सरपंच नाही, ग्रामसेवक नाही, तर त्या गावातले लोक आज वाऱ्यावरती आहेत आणि राम भरोसे गाव झालेलं आहे. असं असताना देखील जे वरिष्ठ अधिकारी आहेत, BDO असतील, तहसीलदार असतील, यांच्याकडे किती दिवसापासून?
नाही येत. ते 12 महिन्यापासून नाही येत.
पाणीच येत नाही.
पाणी येत नाही.
आणि आपले सरपंच?
सरपंच मॅडम इकडं प्रशिक्षणला आहे कंडक्टरच्या.
किती दिवसापासून?
ते महिन्यापासून आधीमधून येते सुट्टीच्या दिवशी.
आणि मग एक वर्षापासून पाणी येत नाही, मग गावाची आजूबाजूची परिस्थिती काय आहे पाणी पिण्याची?
आज प्यायला पाणी नाही, धकाव धकाव चालू आहे, इकून तिकून पाणी भरतात.
आणि पाणी काय येत नाही मग गावामध्ये?
पाणी पाईपलाईन फुटलेली आहे.
आमच्या गावात म्हणजे किती दिवस झाले रे बावड्या?
मागच्या वर्षी आलं ते वर्षी पावसाळा काढलं नाही.
या वर्षी आलंच नाही पाणी.
यावर्षी पाणी चाललं नाही अजून.
पाणी चाले नाही. आम्ही म्हणजे लिकच काढून आम्हाला म्हणा 2-3 15 एक दिवस झाले लिकच काढून, मागच्या मागे फोडून टाक.
जरी योजनेचं पाणी तुमच्या गावामध्ये आलं तर पाण्याचं काही प्रश्न मिटतो?
प्रश्न मिटूनच जातो आमचा.
पण मग आता हे पाणी न आल्यामुळे आपल्याला काय समस्यांना तोंड द्यावं लागतं?
खरी बात आहे.
नाही नाही, कोणत्या कोणत्या समस्यांना पाण्यासंदर्भात तोंड द्यावं लागतं आपल्याला?
कारण कसं- गुंडा घेऊन फिरावं लागतं आम्हाला सर्वच काही गोष्टी, नाही तर टँकर आणावं लागतं आम्हाला, विक्रीचं टँकर आणावं लागतं, त्याच्यातून आमचं भागतं.
म्हणजे स्वतःचं हक्काचं पाणी असताना देखील आपल्याला पाणी भेटत नाही असं म्हणायचं.
नाही भेटत ना.
मग ते पाणी कुठं जातं तुमचं?
ते पाणी काय इकडे लिकच करून टाकता आणि ते पाणी इकडे वापरून टाकता शेतकरी.
लिकेज कोण करून टाकतं?
आता लिकच कोण करतो ना कोण नाही, शेवट शेतकरी लिकच करता नाही ते.
मग साधारण आपल्या
त्याला ऐपत असली तो आणतो पाणी फक्त.
विकत आणता टँकर?
विकत आणतो.
विकत?
हो.
आणि ज्याची परिस्थिती नसली तो?
जो काय मग आपल्यासारख्या पाणी जर उरलं मग त्यांना द्यावं लागतं.
असं आहे. म्हणजे पाण्याची भीषण टंचाई तुमच्या गावामध्ये आहे.
आमच्या गावात आहे.
याच्यावरती तुम्हाला कोणी दबाव टाकून, प्रेशर टाकून बोलायला लावलेलं आहे का तुम्ही तुमच्या मनाने मनाने बोल राहिले.
नाही, माझ्या मनाने बोलू राहतो.
ठीक आहे. म्हणजे इथल्या काही नागरिकांना मारहाण केली, गावामध्ये पाणी येत नाही जलजीवनचं.
आज स्थानिककडून कळालं की तिथं मारहाण झालेली आहे. तिथं बंधाऱ्यामध्ये मोटर वगैरे ठेवून आणि आकडे वगैरे टाकून आणि पाणी घेत होते रात्री चोरी करून.
जलजीवनचं काम होऊन किती दिवस झाले आपल्या गावामध्ये?
आता झालं साधारण एक दीड एक वर्ष झालेले काम होऊन.
ग्रामपंचायतीने ताब्यात घेतली योजना?
हो, घेतलेले ना.
पाणी येतं का गावामध्ये?
पाणी येत होतं, पण आता लिकेज वगैरे आहे, त्यामुळे पाणी येत नाही आता.
लिकेज कसं काय झालं?
वापरताना पाणी.
लिकेज कसं काय झालं?
लिकेज गावात काँक्रिटीकरण 100 मीटरचा काँक्रिटीकरण रस्ता झालेला आहे, त्याच्यात ती पाईपलाईन दाबली नाही, जेवढे माहीत नाही, पण फक्त पावसाळ्यात तर पाईप पाहून गेलेले तेवढं आम्हाला माहिती आहे ना. बस आमच्या लिकेज आम्ही काढतो फक्त आता.
मग आता आपल्या गावाच्या पाणी पिण्याची प्रोसिजर काय आहे, काय परिस्थिती आहे?
आता गावातून बोरवेल आहे, एका दिवसाआड पाणी आम्ही देतो गावाला.
गावाला म्हणजे जलजीवनचं पाणी येत नाही गावामध्ये असं म्हणायचं.
नाही नाही, जलजीवनचं घेता येईल, पण पाईपलाईनचं काम चालू आहे, लिकेज काढायचं, लिकेजचं काम काढायचं, ते पण पाणी जाईल.
पाईपलाईनचं काम किती दिवसापासून चालू आहे?
पाईप आता आता चालू करतोय आम्ही आता.
जलजीवन आसपास चालू नव्हती केलेली का?
नाही, केलेली होती ना, मागच्या वर्षीपासून चालू आहे ना आमच्याकडे. फक्त आता आता बंद आहे सध्या, पाईप लिकेज झाले म्हणून लोकांनी वाव सरपंच काय बाहेर गावी आहेत, काय कंडक्टर काय लागले असं.
किती दिवसापासून?
2 महिन्यापासून.
मग आपल्या गावाचं कामकाज कसं काय चालतं?
गावात आता सध्या उपसरपंच वगैरे पाहत आहेत.
उपसरपंच सह्या करता का?
नाही, सह्या वगैरे नाही, सह्या वगैरे कोणाच्याच नाही अजून.
मग हा खर्च कसं काय करता तुम्ही?
आम्ही जी वसुली करून आम्ही करतो मग.
सरपंच नाही तर मग?
भेटत नाही. हं? आणि जे मोठे माणसं ज्यांचं दक्त, ज्यांना हिंमत आहे, ते पाणी पंचायतचं पाणीचा वापर शेतीला करतात.
शेतीला करता.
शेतीला करतात.
मग
आणि आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांचं काही तिथं धकत नाही. त्याच्यामुळे मी काही भाग घेत नाही. मिटिंगला गेलो तर माझी बाजू कोणी धरली नाही. त्याच्यामुळे मी हात जोडले आहेत मिटिंगमध्येच की मी आजपासून मिटिंगमध्ये येणार नाही बाबा हो, तुम्ही त्या काडी लावा त्या पंचायतला बिन त्या पाण्याला.
म्हणजे सत्य बोलणारा माणूस चालत नाही जनतेला.
हा, बस चालत नाही.
पण मग आता तर दिवसेंदिवस उन्हाळा वाढत आहे, पाण्याची भीषण टंचाई होत आहे.
पाणी 7 जून पर्यंत धरणात पाणी असतं, पण आता म्हणजे पाणीच राहणार नाही काही दिवसात, एवढे उपसतील लोक.
काही नागरिकांनी सांगितलं.
चाललं हे रडगरानं, तेव्हा मी रोज मरायला लागलं एक आता गावातलं, तर मी किती दिवस रडायचो? हं?
त्याच्यामुळे आता शेतकरी कुचर त्यांचं पडून जातं, तर गावाचं कोण पाहिजे? मग हे पंचायतनी पाहिलं पाहिजे. हा? आणि पंचायत लोकांना सांगितलं की नाही ना, होईल ना. ग्रामसेवक तात्याला सांगितलं मी मीटिंगमध्ये की तात्या, पाईपलाईन झाली, टाकी झाली, मग नळ कॉक काही पाईपलाईन टाकीपासून फिरवल्याच नाही. नाही म्हणे होतील. केव्हा होतील? आता उन्हाळा बी पास होऊन चालला, तर ते कधी होतील बुवा? ते होणारच नाही.
होणारच.
होणारच नाही या दरीला.
म्हणजे पाण्याची अतिशय बिकट परिस्थिती तुमच्या दरी वडाळ्यामध्ये आहे आणि त्याच्यावर
पाणी भरपूर आहे, पण वापर त्याचा वेगळा होतो.
योग्य वापर होत नाही.
योग्य वापर पिण्याचा होत नाही. शेतीसाठीच वापरता हे मोठले लोक.
मोठले लोक.
ज्याचं धकतं ते करतात काही बी.
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का जे ग्रामपंचायत सदस्य असतील
हे लक्ष देते नाही. ग्रामपंचायत ही काहीच कामाची नाही.
आणि
अवस्था बघितल्यानंतर
हा.
आणि सरपंच आहेत का आपल्या गावात?
सरपंच तर म्हणे काय पळून गेला कुठं.
किती दिवसापासून?
ते आता झाले असतील 4-5 महिने का 2-3 महिने.
मग गाव कारभार कसं काय चालतो आपला?
ते आता त्यांनाच माहिती, वाडीच्या लोकांना. आणि बोलायला गेलं म्हणजे तू किडा पाडतो हा, मला सांगतात तू किडा पाडणारा माणूस आहे.
असं सांगतात.
मग मी किडाही पाडत नाही बाबा, चांगलंही करणार नाही आणि वाईटही करणार नाही. हात जोडून मी निघून आलो मीटिंग मधून.